आणि एक वर्षात चिपळूणकर सगळ्या नगरसेवकांना सांगतील की भविष्याच्या पाच वर्षामध्ये तुम्हीच निवडून आला पाहिजे, उमेश तूच निवडून आला पाहिजे. तुम्हीच चांगलं काम आपण गुहागर आणि चिपळूण मतदारसंघामध्ये करू. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या जोशाला देखील मी सलाम करतो. खरं तर मी तुम्हाला आज एक अजून आतली गोष्ट सांगतो. मी माझ्या मतदारसंघामध्ये देखील सहसा कोणावर चिडत नाही. माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त मी जर कोणावर चिडलो असेल तर या माणसावर चिडलो. ते कशा पद्धतीने चिडलो काहीतरी त्याला विचारा. हा, कोणाकोणाला माहिती आहे, बरोबर ना? पण उद्देश एकच होता की ज्यावेळी उमेशला मी पक्षामध्ये घेतला होता त्यावेळी उमेशला शब्द दिला होता की भविष्याच्या चिपळूण नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा उमेश सकपाळच असणार आहे. आणि आता तो माझ्यावर चिडण्या एवढा मोठा झालेला आहे. चिपळूण नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणजे उमेश सकपाळ साहेब ऐतिहासिक शहराचं नगराध्यक्ष पद आहे, सांस्कृतिक शहराचं नगराध्यक्ष पद आहे. या चिपळूण शहराचा वारसा महाराष्ट्राच्या स्तरावर अनेक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पुढे गेलेला आहे. अशा नगरपालिकेचं नेतृत्व करण्याची संधी मिळणं हे मला असं वाटतं की मंत्रिपदापेक्षा देखील मोठं भाग्य आहे. आणि म्हणून चिपळूणकरांचा विश्वास तुम्ही अतिशय चांगली ठेवायला पाहिजे. मी मध्ये तर एकदा त्यांना विचारलं होतं, तुला उभं कुठं राहायचंय, चिपळूणमध्ये राहायचंय की मुंबईमध्ये राहायचंय? त्याने मला शेड्यूल दिलं होतं, मी तीन दिवस मुंबईमध्ये असतो, चार दिवस चिपळूणमध्ये असतो. आता तीन दिवस चार दिवस नाही, आता तीनशे पासष्ट दिवस चिपळूणमध्ये राहावं लागेल. आणि ती काय तिकडे काय व्यवसाय व्यवसाय असेल तर मला सांगा, मी आणि भरत हँडल करतो. त्याच्यामुळे उमेशजी आज चेष्टेचा भाग जरी बाजूला ठेवला तरी चिपळूणकरांनी आपल्यावर टाकलेला जो विश्वास आहे हा अतिशय महत्वाचा आहे. आणि असा विश्वास मोठ्या फरकानं कधी लोक आपल्यावर ठेवत नाही. आज तुमच्याकडे मेजॉरिटी आहे, तुम्हाला कुठं ठरावाला अडचण नाही, तुम्हाला कुठं प्रशासकीय अडचण येणार नाही. अधिकाऱ्यांनी जर शाणपणा केला तर मी इकडे बसलेलो आहे, तुम्ही त्याची चिंता करू नका. पण ह्या सगळ्या गोष्टी करताना आपण जनतेचा विश्वास संपादन केला पाहिजे. आपण जनतेला दिलेला जो विश्वास आहे हा संपादन करत असताना त्याला त्यांना दिलेले जे शब्द आहेत, मग गाळाचा प्रश्न असेल, ब्लू लाईनचा प्रश्न असेल, रेड लाईनचा प्रश्न असेल, इथल्या सगळ्या युवकांची आपल्याला बोट जर बांधायची असेल, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल तर माझ्या विभागाचं जे काही सहकार्य लागणार आहे त्याचा प्रश्न असेल, त्या सगळ्या प्रश्नावर तुम्हाला मार्ग काढावे लागतील, तरच लोक भविष्याच्या पाच वर्षानंतर तुम्हाला स्वीकारणार आहेत.